सर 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 प- भंडाऱ्यामध्ये सर भंडाऱ्यामध्ये परि- परिणय फुके यांनी म्हटलंय की शिवसेनेचा बाप मीच आहे.
असं आहे की अलीकडच्या काळामध्ये वाक्य कापून कापून दाखवणं आणि त्याच्यावर दिवस काढणं हे जे आपण सुरू केलेलं आहे हे बंद करा. मला माहिती होतं तुम्ही विचारणार म्हणून मी त्याची पूर्ण माहिती घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की कुठल्याही गोष्टीचं त्या ठिकाणी श्रेय आईला जातं आणि त्याच्यात काही चुकलं तर ते बापावर केलं जातं आणि भंडाऱ्यामध्ये शिवसेनेचे लोक काही झालं की माझ्यावर टाकतात, त्याच्यामुळे मी बाप आहे का, अशा प्रकारचं. आता ठीक आहे, म्हणजे हे वक्तव्य जर पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं, तसं बोललं पाहिजे नाही बोललं पाहिजे तो त्यांचा विषय आहे, पण पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं तर शिवसेनेचा मी बाप आहे असा त्याचा अर्थ कुठेही होत नाही. त्यामुळे अर्धवट वाक्य कापायची आणि ती चालवायची बंद केलं पाहिजे.
सर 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 लाडक्या सर सर लाडक्या सर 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 लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी.